भारतीय जनता पार्टी पॅनल क्र.तीन गोदरेज हिल बारावे टावरीपाडा गौरीपाडा सदस्यता महाअभियान 2025 दिनांक 19 जानेवारी रोजी गोदरेज हिल वेलनेस मेडिकलसमोर कल्याण पश्चिम येथे राबविण्यात आले. प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चा निखिल चव्हाण, भाजपा कल्याण शहर सरचिटणीस कल्याण परिसर अखिल भारतीय कोळी समाज अध्यक्ष श्याम मिरकुटे यांनी या अभियानाचे आयोजन केले. हे अभियान पूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. यावेळी मोबाईलमध्ये मिस कॉल करा आणि भाजप सदस्य व्हा. यावेळी सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश युवा मोर्चा निखिल चव्हाण, भाजपा कल्याण शहर सरचिटणीस कल्याण परिसर अखिल भारतीय कोळी समाज अध्यक्ष श्याम मिरकुटे, भाजपा जिल्हा महामंत्री महिला मोर्चा प्रीती दीक्षित, कल्याण सहसचिव गौरव देसाई, शहर उपाध्यक्ष मोहन ढोणे, वार्ड अध्यक्ष शमेकर, संघसेवक सुरेश अग्रवाल, सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. मोठ्या संख्येने नागरिकांनी सदस्यता महाअभियान शिबिरात नोंद केली. यावेळी निखिल चव्हाण यांनी सर्व भाजपातर्फे नवनिर्वाचित पालकमंत्री यांना शुभेच्छा दिल्या.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शन असल्यामुळे सदस्यता अभियान आपण नोव्हेंबरनंतर चालू केलं. देशभरामध्ये गेले 5 महिन्यापासून सदस्यता अभियान चालू आहे आणि ऑलरेडी 12 कोटीच्या वरती देशभरामध्ये सदस्यता अभियानामध्ये आपला आकडा पुढे गेला आहे. पण महाराष्ट्र म्हणून आपण थोडं लेट सुरू केल्यामुळे, इलेक्शनमुळे आपण आता महाराष्ट्रात प्रत्येक बूथपर्यंत हे सदस्यता अभियान चालू केलं आहे. भारतीय जनता पार्टी असेल, भारतीय जनता युवा मोर्चा असेल, भारतीय जनता महिला मोर्चा असेल, या सर्वांच्या माध्यमातून आपण येत्या 26 जानेवारीपर्यंत 1.5 कोटीचा आकडा हा पार करणार आहोत. आपण प्रत्येक ठिकाणी जिकडे शाळा, कॉलेज, क्लासेस, मैदान, जिम, जिथे पण रहदारीचे ठिकाणं आहेत तिथे आपल्याला आपले मतदार, आपल्या विचारांचे मतदार, आपल्या हितचिंतक यांचे आपण सदस्यता अभियान करून घेत आहे. आणि याच माध्यमातून आमचे नवनिर्वाचित कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये यासाठी विविध ठिकाणी बैठका घेतल्या की आपल्याला प्रत्येक मतदार ज्यांनी आपल्याला लोकसभेला असो, विधानसभेला असो मतदान केलं तिथपर्यंत पुन्हा एकदा पोचा आणि त्यांना आपल्या सदस्यता अभियानामध्ये जोडून घ्या.
हां सर.
तसंच हे अभियान फक्त याच गोदरेज हिल वेलनेस मेडिकलच्या इकडे न लावता हा 4 नंबरचा वॉर्ड आहे, या वॉर्डात पण आपण 4 कार्यक्रम हे येत्या आठवड्यात करणार आहे. तसंच पूर्ण शहरभरामध्ये आमच्या सर्वांचे नेते रविदादा असतील, नरेंद्र पवार असतील, शहराचे अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, यांच्या माध्यमातून आपण पूर्ण कल्याणमध्ये हे कार्यक्रम घेत आहोत प्रत्येक बूथपर्यंत. आणि कालच नवीन यादी आपली जाहीर झालेली आहे, आपले 36 जिल्ह्यांचे पालकमंत्री, त्यांनाही मी खूप शुभेच्छा देतो. तिन्ही पक्षांचे मिळून महायुतीचे सर्व झालेल्या पालकमंत्र्यांना माझ्याकडून व माझ्या पूर्ण या वॉर्डाच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
या वॉर्डामध्ये आपण गेले अनेक वर्ष सर्वजण मिळून आम्ही काम करतोय. येणारा प्रत्येक कार्यक्रम छोट्यात छोटा असो, आम्ही घरपर्यंत पोचवतो. त्याच माध्यमातून आज सदस्यता अभियान आम्ही गोदरेज हिल बारावे या वॉर्डामध्ये वेलनेस मेडिकलच्या समोर आम्ही करत आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित माझे सर्व सहकारी व या वॉर्डातील नागरिक यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो.
The bureau report, Indian TV news.